आज शुक्रवार सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आठवड्याच्या पहिल्या दिवशी मरिया मगदलेना, शिमोन पेत्र आणि येशूचा दुसरा प्रिय शिष्य यांच्याकडे धावत येऊन त्यांना म्हणाली, त्यांनी प्रभूला कबरेतून नेले आणि त्याला कोठे ठेवले हे आम्हाला ठाऊक नाही. ह्यावरून पेत्र आणि तो दुसरा शिष्य बाहेर पडून कबरेकडे जाण्यास निघाले. तेव्हा ते दोघे बरोबर धावत गेले, परंतु तो दुसरा शिष्य पेत्रापेक्षा लवकर धावत पुढे गेला व कबरेजवळ प्रथम पोहोचला. त्याने ओंधवून आत डोकावले आणि त्याला तागाची वस्त्रे पडलेली दिसली, परंतु तो आत गेला नाही. मग शिमोन पेत्रही त्याच्या मागून येऊन पोहोचला व कबरेत शिरला आणि तागाची वस्त्रे पडलेले व त्याच्या डोक्याला होता तो रुमाल त्याच्या वस्त्रांजवळ नव्हे तर वेगळा एकीकडे गुंडाळून पडलेला आहे असे त्याला दिसले. तेव्हा जो दुसरा शिष्य पहिल्याने कबरेजवळ आला होता तोही आत गेला आणि त्याने पाहून श्रद्धा ठेवली. चिंतन. आज ख्रिस्तसभा प्रभू येशूचा प्रेषित आणि शुभवर्तमानकारक योहान याचा सण साजरा करीत आहे. योहानाला येशूचा प्रिय शिष्य असेही म्हटले जाते. त्याने प्रभू येशूविषयी जे शुभवर्तमान लिहिले आहे त्याविषयी कुणीही तीळमात्र शंका धरू नये म्हणून तो ठासून सांगतो. ज्याने हे पाहिले आहे त्याने साक्ष दिली आहे, अशासाठी की तुम्हीही विश्वास ठेवावा. जब्दीचा मुलगा योहान याला गालिली समुद्रावर आपल्या पिताबरोबर मासेमारी करत असताना प्रभुरायाने पाचारण केले होते. प्रमुख चमत्कारांच्या व घटनांच्या वेळी पीटर व जेम्स यांच्याबरोबर तो प्रभू येशूबरोबर हजर होता. प्रभू येशूच्या रूपांतराच्या वेळी जसा तो हजर होता तसाच येशूच्या दुखनातेच्या वेळी जेत्समेनी बागेत तो प्रभू येशूबरोबर होता. तो येशूचा प्रियतम शिष्य होता असाही आपल्या लेखनात तो स्वतःविषयी बोलायला कचरत नाही. येशूच्या पुनरुत्थानानंतर रिकाम्या कबरेकडे वेगाने धावत आलेला तो पहिला शिष्य होता. योहानने प्रभू येशूविषयी जे अनुभवले त्याचा त्याने गर्भितार्थ प्रकट केला, म्हणून त्याच्या सुवार्तेला रहस्यमय सुवार्ता असे म्हणण्यात आले. याशिवाय त्याची तीन पत्रे आणि प्रकटीकरण असे त्याचे पाच लेखसंग्रह आपल्याला बायबलमध्ये समाविष्ट केलेले आढळतात. प्रभू येशूच्या मृत्यूच्या वेळी तो क्रुसाशी उभा होता. सर्व प्रेषितांमध्ये तो सर्वात शेवटी मरण पावला असे म्हणतात. आपल्या आईला योहान या आपल्या परमेश्वरा आपल्या आईला योहान हा आपल्या परमविश्वासू शिष्याच्या स्वाधीन करून प्रभू येशूने एका नव्या कुटुंबाची स्थापना केली. संत योहान या ना नव्या कुटुंबाचे प्रतिनिधित्व करतो आणि आपणा सर्वांस या कुटुंबाचा सदस्य होण्यासाठी साद घालतो.